नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या निषेधाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करत पोलिसांना निवेदन देण्यात आले. बदलापूर येथे जी घटना झाली त्याची पुनरावृत्ती लोणावळा शहरामध्ये होऊ नये या संदर्भात लोणावळा शहर पोलीस स्टेशनला लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. अशी घटना लोणावळा शहरामध्ये घडणार नाही याची दक्षता घेण्यात येईल अशी ग्वाही यावेळी पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी दिली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी पुणे जिल्हा सहसंपर्क संघटिका शादान चौधरी, शिवसेना मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, मावळ तालुका सल्लागार प्रमुख मारुती खोले, शहर प्रमुख नरेश काळवीट, अवजड वाहतूक सेना पुणे जिल्हाध्यक्ष पंकज खोले, लोणावळा शहर सल्लागार रामभाऊ थरकुडे, लोणावळा शहर प्रवक्ते अनिल कडू, विभाग प्रमुख संजय शिंदे, आघाडी महिला आघाडी उपशहर संघटिका प्रतिभा कालेकर, विभाग संघटिका शोभाताई चव्हाण, शाखा संघटिका उर्मिला शर्मा, विभाग समन्वयक गणेश फरांदे, शाखा प्रमुख संजय जाधव, रोमल फर्नांडिस, कुणाल सपकाळ, सुमित भोसले आदी पदाधिकारी व शिवसैनिक महिला आघाडीच्या महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी आम्ही शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने माननीय PSC Suhasji Jagtap यांना काल जो बदलापूर इथे जो प्रकार घडला, अत्यंत दुर्दैवी आणि घाणेरडा प्रकार घडला, अशा नराधमाला या फाशी व्हावं यासाठी आम्ही शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. आणि त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलं आहे किंवा प्रत्येक लोणावळा शाळेतले जे शाळा असतील, कॉलेज असतील, त्या शाळेचे पालकांची मिटिंग लावून शिक्षकांची मिटिंग लावं व ज्या शाळेतील कर्मचारी शिपाई असतील त्यांचा पूर्णतः बायोडाटा आपण त्या ठिकाणी पाहिला जावा व तो कुठला आहे. तिथं आम्ही बाकीच्याही रिक्षावाल्यांनाही सांगितलं की रिक्षावाल्यांनीही आपण आपला बायोडाटा तिथं द्यावा किंवा कोण पालकांना ज्या विद्यार्थी रिक्षातून येतात त्याची पण चौकशी व्हावी. आणि अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी काल बदलापूर इथे घडला आहे. त्यासाठी मी शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो व त्या नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
सप्रेम जय महाराष्ट्र. काल बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली आणि त्याची जो प्रशासनाच्या चुकीच्या ह्याच्यामुळं जो उद्रेक घडला आहे, शिवसेना मावळ तालुक्याच्या वतीने लोणावळा शहराच्या वतीने मागणी केलेली आहे. तसेच लोणावळ्याच्या अनुषंगाने जर विचार केला गेला तर लोणावळ्यात ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्या शाळामधून कॉलेजेसमधून सुट्टी होताना व शाळा भरताना पोलीस प्रशासनाने पोलिसांच्या गाड्या किंवा पोलिसांचे जे कर्मचारी असतात त्यांना राऊंड मारला गेला पाहिजे.
आज लोणावळा वलवण कॉलेज जे आहे त्या वलवण कॉलेजच्या ब्रिजच्या खाली खूप मुली मुलं तिथं गप्पा मारत असतात आणि ती थोडी आउटसाईड पडती. तिथे उद्या असा काय चुकीचा प्रकार व्हावा नाही या दृष्टिकोनातून आम्ही साहेबांशी बोललो आहे. व ज्या शाळा आहेत तिथले जे कर्मचारी असतील त्या कर्मचारी आज तुमच्याकडे जे जॉब करतात ते नशा करतात आहे का, त्यांची मेडिकल करा आणि जर मेडिकल करून जर ते नशा करत असतील तर त्यांना नशा बंद करायला हवा, अन्यथा नशा करणारे असतील तर त्यांना कामावून काढून टाका, अशा आम्ही पोलीस प्रशासनाला आज आम्ही सांगितलं आहे.
कल बदलापुर में जो घटना हुई वो बहुत बहुत दुखदायक थी. ऐसी घटना कभी हुई नहीं है और होना नहीं चाहिए. इसके लिए जो अपराधी है उनको सज़ा मिलनी चाहिए, फांसी जैसी सज़ा मिलनी चाहिए. और हमारे देश में, हमारे राज्य में एक परिवर्तन आना चाहिए हमारे रूल्स में. और जब तक ये परिवर्तन नहीं आएगा ये ऐसे घटना घटती जाएगी. आज हम पुलिस निरीक्षक को मिलके यही बात समझाए है कि ऐसी घटना लोनावला में कभी न घटे, इसकी पूरी उन्होंने दक्षता लेना चाहिए. और महिलाओं की सुरक्षा, बच्चियों की सुरक्षा के लिए पुलिस ने सबसे ज़्यादा काम करना चाहिए. आज लोनावला एक सेफ सिटी है, मगर पता नहीं आगे चल के कैसा क्या होगा. इसके लिए अभी सब जागरूक होना चाहिए, पुलिस और नागरिक, सब पालक और सब विद्यार्थियों को लेके एक मीटिंग होके सबकी सुरक्षा के लिए स्टेप्स लेना चाहिए.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.